परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात भारतीय सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला आणि त्यात महाराष्ट्रातल्या सहा पर्यटकांचा समावेश आहे. त्यामुळं केडगाव सरोदेनगर ग्रामस्थांच्या वतीनं मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली अर्पण केली गेली. ज्या पाकड्या दहशतवाद्यांनी हा हल्ला केलाय त्यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत पाकिस्तानचा निषेध केला गेला. भारतानं देखील योग्य प्रकारे सडेतोड उत्तर द्यावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
काश्मीरमध्ये पहलगावामध्ये जे आपले भारतातले नागरिक गेले, त्यांनी पाकिस्ताननी त्यांच्यावर हल्ला केला. त्या नागरिकांना आपण भारतातले सगळं नागरिक त्यांची त्यांचा निषेध करू.
जो जम्मू काश्मीरमध्ये पहलगाव येथे हल्ला झाला, पाकिस्तानी ब आतंकवाद्यांनी हल्ला जो केला तो जे म- मृत्युमुखी पडले त्यांना केडगावतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
आत्ताच आपण प पहलगाम या ठिकाणी जो आतंकवादींनी पाकिस्तानी आतंकवादींनी जो हल्ला केला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे सरोदेनगरमध्ये स सर्व ग्रामस्थ जमा झालेलो आहोत आणि जे शहीद झाले त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. पाकिस्ताननी ज्या पद्धतीने आपल्यावर हल्ला केला आहे त्याचं उत्तर आपण भारत सरकार नक्कीच त्यांना देईल. पाकिस्ताननी हे कायम लक्षात ठेवावं की भारत प्रत्येक गोष्टीत पुढं आहे. त्यांनी आपल्याशी आपल्यासोबत असं हल्ले वगैरे करून म्हणजे भारताला हे करू नये. भारताने जर योग्य पाऊल उचललं तर त्यांचं जीवन जगणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल. जसं भारत सरकारने त्यांना त्यांच्यासाठी जे पाण्याचं आहे ते बंद केलं आहे, याच पद्धतीने इथून पुढे अजूनही त्यांना भरपूर समस्यांना समस्यांना सामोरे जावे लागेल. त्याच्यामुळे त्यांनी या गोष्टीचं जपून राहावे राहावे.
भारतामध्ये एक सुंदर नंदनवन असलेलं ठिकाण म्हणजे जम्मू काश्मीर आणि त्या ठिकाणी आपले काही भारतीय पर्यटक फिरण्यासाठी गेले होते आणि तिथे पाकिस्तान दहश पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये जे सव्वीस जण मृत्युमुखी मृत्युमुखी पडले, त्यासाठी सरोदेनगर ग्रामस्थ आणि केडगाव ग्रामस्थ कडून भाव भावपूर्ण श्रद्धांजली.
दिनांक बावीस रोजी पाकिस्तान श्रीनगर काश्मीरमधील पहलगाम इथे आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रातील सहा जण आणि इतर राज्यातले जवळजवळ सव्वीस जण असे लोक तिथे गेलेले होते फिरण्याकरता, परंतु काही अतिरेक्यांनी त्यांच्यावर प्राणघातक असे हल्ले केले आणि त्याच्यामध्ये जवळजवळ स सव्वीस जण आपले सगळे निष्पाप लोक मारले गेलेले. त्याबद्दल संपूर्ण आम्ही इथून नगरवासी, केडगावचे, दत्त मंदिरात तिथले सगळे जण पाकिस्तानचा नि- हे, निषेध निषेध व्यक्त करतो आम्ही सगळेजण.
श्री दत्त मंदिर सरोदेनगर अहिल्यानगर, संदीप दादा कोतकर माजी महापौर अहिल्यानगर, केडगाव ग्रामस्थ युवा मंडळ, माता भगिनी व सर्व हिंदू समाज यांच्या वतीने एक भावपूर्ण श्रद्धांजली. पहलगाम येथे जिहादी आणि पाकिस्तानी दहशवा दहशतवाद्यांच्या भीषण हल्ल्याचा आम्ही सर्व केडगाववासी जाहीर निषेध करतो. या भ्याड हल्ल्यात बळी पडलेल्या सर्व निपराध जीवांचा जीवांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी आणि त्यांच्या कुटुंबियांना धैर्य मिळावे अशी आम्ही दत्त महाराजचरणी प्रार्थना करतो. आता वेळ आली आहे एकत्र येण्याची. सर्वांना या दत्त दहशतवाद्यांना त्यांच्या कृत्याची पारख करण्याची वेळ आली आहे. भारत मातेच्या मातीवर आणि येथील प्रत्येक नागरिकावर जो हल्ला होत आहे तो आपल्याला एकजुटीने मोडून काढला पाहिजे. संकल्प आमचा असा आहे, जो आग मेरी भारत माता पे पड़ेगी, हम सब मिलकर वो आग ही फोड़ देंगे. भारत माता की जय. हर हर जय श्रीराम, वंदे मातरम.
यावेळी श्री दत्त देवस्थान ट्रस्टचे महेश सरोदे, योगेश सरोदे, अभिनव लोंढे, आकाश जरे, मनोहर बगळे, हर्षद अंकुश, सागर कारळे, गोरख हुलगे, नवनाथ लोंढे, सचिन कोतकर, पांडुरंग कोतकर, ज्ञानेश्वर तोडमल, दत्ता भगत, रोहित गाडेकर, परमेश्वर आवटे, केदारे बोरकर काका, प्रशांत गायकवाड, सचिन सरोदे, कृष्णकांत जरे, युवराज दळवी, आरती सरोदे, राणी सरोदे, मोनिका म्हस्के, संगीता जरे, स्वाती तांदळे, अनिता गीते यांसह सरोदेनगर परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.